करतो वंदना गणराया, करतो वंदना. दुर्वा जास्वंदी फुलांच्या माळा, पायी वाजते घुंगुरवाळा, ये ना मोरया, ये ना गणराया, करतो वंदना गणराया, करतो वंदना. दुर्वा जास्वंदी फुलांच्या माळा, पायी वाजते घुंगुरवाळा, ये ना बाप्पा ये ना गणराया, करतो वंदना गणराया, करतो वंदना. सजली सारी धरती तुझ्या नामाना, नाचत गाजत आणू माझ्या बाप्पाला, नाचत गाजत आणू माझ्या बाप्पाला, हाती घेऊनी पुष्पमाळा, माथा ठेवितो तुझ्या चरणाला, ये ना मोरया ये ना गणराया, करतो वंदना गणराया, करतो वंदना. दुर्वा जास्वंदी फुलांच्या माळा, पायी वाजते घुंगुरवाळा, ये ना मोरया ये ना गणराया, करतो वंदना गणराया, करतो वंदना.
तुझ्या आरतीला साथ देतो माझा गणराया.
नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आत्ता नवरात्रीचे दिवस सुरू आहेत. आज दसरा आहे आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात सुखशांती आणि भरभराटी नांदो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. मित्रांनो, प्राथमिक शाळा ही आपल्या आयुष्यातील मनातील एक हळवा कप्पा असतो. या प्राथमिक शाळेत आपण अनेक मजामस्ती केलेल्या असतात. या शाळेत आपण अनेक मित्र जमवलेले असतात. ते आजही आपल्या संपर्कात असतात. आजही आपण गावाला गेलो तरी या प्राथमिक शाळेतील मित्र, या मित्रांच्या समवेत आपण मजामस्ती करत असतो. आणि या प्राथमिक शाळेतील या नवरात्रीत्सवातील जे सरस्वती पूजन असतं ते सर्वांसाठी खास असतं. हे सरस्वती पूजन गावाला त्यावेळेला खूप खूप धूमधडाक्यात केलं जायचं. अगदी दोन दोन महिने अगोदर या सरस्वती पूजनासाठी जे रंगारंग कार्यक्रम आयोजित केले जायचे, त्याच्यासाठी तयारी करायची, रंगीत तालीम होत असे. आणि हे रंगीत तालीम त्याचा कस सरस्वती पूजनाच्या दिवशी लागत असे. सरस्वती पूजन म्हटलं की शाळा अगदी सजवली जायची. मित्रांनो, विशेषतः या परिसरात झेंडूची फुले ह्या वेळेला बहर आलेला असतो आणि या झेंडूच्या फुलांचा वापर करून शाळा अगदी सजवली जाते. सरस्वती मातेचं मखर सजवलं जातं, आरास सजवली जाते. शाळेबरोबरच आजूबाजूच्या परिसरातील जे गावातील ग्रामस्थ असतात ते हिरिहिरेने भाग घेत असतात. शाळा सजवण्यासाठी, शाळेमध्ये कार्यक्रम होण्यासाठी, कार्यक्रम मदत करण्यासाठी हे ग्रामस्थ येत असतात. आणि हा व्हिडिओ म्हणजे त्याचीच एक छोटीशी झलक आहे, कारण आम्ही त्यावेळी कशाप्रकारे कार्यक्रम सादर करायचो ही एक आठवणी जागवण्याचा प्रयत्न आहे.
हा प्रयत्न म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांना एक परत भूतकाळात घेऊन जाण्याचा प्रयत्न आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही तुमच्या शाळेमध्ये केलेले सरस्वती पूजन आठवत असेल आणि तत्पूर्वी सुरुवातीला जो व्हिडिओ दाखवला आहे तो सरस्वती पूजनाच्या नंतर जी आरती केली जाते त्याचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, या नवरात्रोत्सवाच्या तसेच दसऱ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि परत भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ पाहिला तर तीच आमची शक्ती आहे. धन्यवाद.